देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
अखेर महानगरपालिकेच्या लोकार्पणाचा मुहूर्त साधला. वसई विरारचे महानगरपालिकेचे मुख्य कार्यालय विरार ईस्टला पूर्वीच्या काळापासून आहे. त्या इमारतीची दुर्दशा फार बिकट असल्याने प्रशासनाने कार्यालय स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतला. मागील काही वर्षांपूर्वी नियोजन आराखडा तयार करण्यात आला. जुनी इमारत स्टेशनच्या जवळ असल्याने ट्रॅफिक आणि नागरिकांना ये-जा करण्यासाठी फार कसरत करावी लागत होती. नवीन इमारत एक वर्षापूर्वीच बांधून तयार होती आणि आज मुख्यमंत्री यांच्या आदेशाने नवीन कार्यालयाचे लोकार्पण सोहळा आज पार पडला. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले. आमदार क्षितिज ठाकूर, आमदार हितेंद्र ठाकूर, खासदार हेमंत सावरा, महापालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार व इतर मान्यवर उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.